नमस्कार. BA भाग 1च्या राज्यशास्त्र या विषयामध्ये आपण नागरिकत्व प्राप्त करण्याच्या पद्धती अभ्यासत होतो. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण 1955च्या भारतीय नागरिकत्व कायद्यानुसार जे नागरिकत्व प्राप्त होते त्यामध्ये आपण भूमितत्वानुसार प्राप्त होणारे नागरिकत्व अभ्यासले होते. त्यानंतर वंशतत्वानुसार प्राप्त होणारे नागरिकत्वसुद्धा अभ्यासले होते आणि नोंदणीद्वारे प्राप्त होणारे नागरिकत्व, हे तीन संकल्पना आपण बघितल्या होत्या. या व्हिडिओमध्ये आपल्याला स्वदेशीकरणाद्वारे प्राप्त होणारे नागरिकत्व हे आपल्याला अभ्यासाचं आहे. आता ज्या व्यक्तीला भूमितत्वानुसार नागरिकत्व प्राप्त होत नाही, वंशतत्वानुसार प्राप्त होत नाही आणि नोंदणीद्वारे सुद्धा नागरिकत्व प्राप्त होत नाही, अशा व्यक्तींसाठी स्वदेशीकरणाद्वारे प्राप्त होणारे नागरिकत्व, ज्या व्यक्तीला भारत या देशाचा नागरिक व्हायचा आहे अशा व्यक्तीला स्वदेशीकरणाद्वारे सुद्धा भारताचं नागरिकत्व प्राप्त करावं लागते. अशा व्यक्तीला स्वीकृत नागरिकत्वासाठी भारत सरकारकडे काय करावं लागतो, लेखी अर्जसुद्धा सादर करावा लागतो. आणि अर्ज सादर केल्यानंतर त्या व्यक्तीला वरील ज्या अटी सांगितलेल्या आहे, 7 प्रकारच्या अटी सांगितलेल्या आहे, यापैकी कोणती एक अट त्या व्यक्तीला पूर्ण करावी लागते. यापैकी या अटी पूर्ण करणाऱ्या व्यक्तीला भारताचं नागरिकत्व काय होते, प्राप्त होते. त्यातली पहिली अट आहे की ज्या व्यक्तीला भारताचं स्वदेशीकरणाद्वारे नागरिकत्व प्राप्त करायचं आहे, समजा अमेरिकेच्या व्यक्तीला भारताचं नागरिकत्व स्वदेशीकरणाद्वारे प्राप्त करायचं आहे तर त्या व्यक्तीला भारताचं नागरिकत्व प्राप्त करता येईल. परंतु ही एक अट अशी आहे की ज्या देशात भारतीयांना स्वदेशीकरणाद्वारे नागरिकत्व प्राप्त करण्याची बंदी घालण्यात आली आहे त्या देशाची ती व्यक्ती नागरिक असावी. म्हणजे अमेरिकेत स्वदेशीकरणाद्वारे भारतीय व्यक्तीला नागरिकत्व प्राप्त करण्याची संधी नसावी किंवा मुभा नसावी, तो व्यक्ती भारताचं नागरिकत्व तो व्यक्ती भारताचं नागरिकत्व हे प्राप्त करू शकते. म्हणजे फरक लक्षात घेऊन घ्या, समजून घ्या की ज्या देशात भारतीयांना स्वदेशीकरणाद्वारे नागरिकत्व प्राप्त करण्यास बंदी घालण्यात आलेली आहे, भारताचा नागरिक हा स्वदेशीकरणाद्वारे अमेरिकेचं नागरिकत्व स्वीकारू शकत नाही, म्हणूनच अमेरिकेच्या नागरिकाला भारताचं नागरिकत्व हे मिळू शकते. म्हणजेच त्या देशाची ती व्यक्ती असावी. भारतात स्वदेशीकरणाद्वारे नागरिकत्व प्राप्त होऊ शकेल, परंतु त्या देशात ज्या देशाचा तो नागरिक आहे त्या देशात भारतीयांना स्वदेशीकरणाद्वारे नागरिकत्व प्राप्त होणार नाही, ही अट पहिली आहे. त्यानंतर दुसरी अट सांगितली आहे की ज्या देशाची ती व्यक्ती नागरिक आहे त्या देशाचं नागरिकत्व सोडल्याचा लेखी पुरावा सादर केला पाहिजे.
समजा एखाद्या बाहेर देशाच्या व्यक्तीला भारताचं नागरिकत्व प्राप्त करायचं असेल, एखाद्या फ्रान्स देशाच्या नागरिकाला भारताचं नागरिकत्व प्राप्त करायचं असेल, तर सुरुवातीला त्याने फ्रान्स या देशाच्या नागरिकत्वाचा काय केला पाहिजे? त्याग केला पाहिजे, त्याचा लेखी पुरावा सादर केला पाहिजे, तेव्हाच त्या व्यक्तीला भारताचं नागरिकत्व काय होईल? प्राप्त होऊ शकेल. कारण एकाच वेळी एका नागरिकाला दोन देशाचे नागरिक होता येत नाही. आलं लक्षात? त्यानंतर तिसरी अट आहे की स्वीकृत नागरिकत्वासाठी अर्ज करण्यापूर्वी तिने एक वर्ष भारतात वास्तव्य केलं असलं पाहिजे किंवा ती भारतात शासकीय नोकरीवर सुद्धा असली पाहिजे. अशा व्यक्तीला सुद्धा स्वीकृत नागरिकत्व प्राप्त होते. स्वीकृत नागरिकत्वासाठी तिने भारतात सलग एक वर्ष वास्तव्य केलं असलं पाहिजे, तसेच ती भारतात शासकीय नोकरीवर असली पाहिजे. म्हणजे सलग एक वर्ष वास्तव्य केलं असलं पाहिजे किंवा ती भारतातील कोणत्याही शासकीय नोकरीत असली पाहिजे. ही तिसरी अट सांगितलेली आहे. त्यानंतर चौथी अट सांगितली आहे की त्या एका वर्षाच्या वास्तव्याच्या काळापूर्वी तिने भारत सरकारच्या नोकरीत किंवा भारतात वास्तव्य केलं किंवा दोन्ही मिळून 4 वर्षाचा काळ घालवला असला पाहिजे. लक्षात घ्या, तीन गोष्टी आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे की पहिले तिने एक वर्ष सलग भारतात वास्तव्य केलं असलं पाहिजे. त्याचबरोबर तिने भारतात वास्तव्य करत असताना सरकारी किंवा सरकारी तो नोकरीत असला पाहिजे तर नागरिकत्व मिळू शकते, किंवा हे दोन्ही मिळून किमान 4 वर्षाचा कार्यकाल त्याने भारतात घालवला असला पाहिजे. म्हणजेच सलग एक वर्ष जर तो भारतात राहिला नाही किंवा तो भारताच्या शासकीय नोकरीत नाही तर दोन्ही मिळून किमान त्याने 4 वर्ष तरी भारतात काळ हा घालवला असला पाहिजे, तर त्या व्यक्तीला भारताचं नागरिकत्व हे मिळू शकते. त्यानंतर पाचवं सांगितलं आहे की त्या व्यक्तीचं चारित्र्य आणि वर्तन कसं असलं पाहिजे? उत्तम असलं पाहिजे. कारण उत्तम चारित्र्याचा व्यक्ती हा देशासाठी गरजेचा आहे. जर चारित्र्यहीन व्यक्ती देशाचा नागरिक बनला तर देशाला केव्हाही ते काय असते? घातक असते. म्हणून त्या व्यक्तीचं वर्तन आणि चारित्र्य कसं असलं पाहिजे? उत्तम असलं पाहिजे, व्यवस्थित असलं पाहिजे. त्यानंतर सहावी अट सांगितली आहे की भारतीय घटनेत नमूद केलेल्या 14 भाषेपैकी, तसे तर भारतीय घटनेत 22 भाषा सांगितलेल्या आहे, परंतु भारतीय घटनेत नमूद केलेल्या 14 भाषेपैकी किमान एका भाषेचं त्या व्यक्तीला काय असलं पाहिजे? पूर्ण ज्ञान असलं पाहिजे. त्या व्यक्तीला एका भाषेचं पूर्ण ज्ञान असलं पाहिजे, हे सुद्धा एक महत्त्वाची अट आहे. आणि सातवी अट आहे की भारतीय नागरिकत्व प्राप्त झालेल्या व्यक्तीला भारतीय संविधानात एकनिष्ठ राहण्याची, कायदे आणि कर्तव्याचे पालन करण्याची काय करावं लागते? शपथ घ्यावी लागते.
भारतात नागरिकत्व प्राप्त करणाऱ्या व्यक्तीला भारतीय संविधानाशी एकनिष्ठ राहण्याची, कायदे आणि कर्तव्य पालनाची काय करावी लागते? शपथ घ्यावी लागते. तर अशा प्रकारे वरील अटी पूर्ण केल्यानंतर तो व्यक्ती भारताचा नागरिक हा बनू शकतो. स्वदेशीकरणाद्वारे सुद्धा भारताचा नागरिक बनू शकतो. पुस्तकात पाचवा प्रकार सांगितलेला नाही आहे, परंतु तो मी तुम्हाला शिकवणारा पाचवा प्रकार आहे प्रदेशी विलिनीकरणाद्वारे प्राप्त होणारे नागरिकत्व. आता प्रदेशी विलिनीकरणाद्वारे प्राप्त होणारे नागरिकत्व म्हणजे काय, हे मी तुम्हाला वेगळ्या युनिटमध्ये, वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. धन्यवाद.